तर मंडळी, bigg boss season सहा म्हणजे आपलं bigg boss Marathi season सहा याचा नुकताच एक नवीन प्रोमो आलेला आहे. म्हणजे आपण बघितलंय कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारनी एक ट्रेलर घेऊन आलेले आहे. जवळजवळ दीड मिनिटाचा एक ट्रेलर आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की ट्रे ट्रेलरमध्ये bigg boss मराठीची जी आपली तारीख आहे ती तारीख त्यांनी रिलीज केलेली आहे, म्हणजे तारीख घेऊन आलेली आहे. तर ती तारीख कुठली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मंडळी. तर नमस्कार मंडळी, मी अशोक आणि तुम्ही बघताय आपलं चॅनल आणि आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि मंडळी, आपल्याला एक आव्हान आहे, जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन कोणी बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, आपण बघितलंय की कलर्स मराठीनी bigg boss मराठीचे जो आपला सहावा सीझन आहे याचा एक ट्रेलर घेऊन आलेले आहेत आणि आपण बघितलेले आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी दरवाजा उघडतोय आणि त्याच्यामधून आपण बघितलेले भाऊ is back, म्हणजे आपले रितेश भाऊ आपण बघतोय की त्यांनी हे जे आपलं bigg boss Marathi सहाचा जो सीझन आहे ते तेच होस्ट करणार आहे. ह्याच्या आधी आपण बघ एक प्रोमो बिग बॉसचा आला होता, त्याच्यामध्ये बघितलेले की असे एक घर दाखवलेले आहे, त्याच्यामध्ये खूप सारे दरवाजे दाखवलेले आहेत. पहिलं असं स्वर्ग दाखवले, स्वर्गातनं नर्क, म्हणजे आपल्याला त्याच्यातनं थोडासा त्या प्रोमोमधनं लक्षात येते की यावेळेचा सीझन जो आहे तो गाजणार आहे आणि नक्कीच गाजणार, नक्कीच गाजणार, कारण आपल्याला माहिती आहे की आपले रितेश भाऊ हे होस्ट करणार आहेत आणि रितेश भाऊ होस्ट करणार म्हणल्यावरती बिग बॉसचा सीझन गाजणार म्हणजे गाजणारच. आता आपण नवीन प्रोमो बघितलेला आहे की कलर्स मराठी नवीन ट्रेलर आणलेलं आहे. त्या ट्रेलर ट्रेलरमध्ये आपण बघितलेलं आहे की रितेश भाऊ येतात आहे की त्यांनी सांगितलंय की गेल्या वर्षीचा सीझन हा आपण वाजवलाय, या वर्षीचा आपण सीझन गाजवणार आहे नक्कीच. आणि त्याच्यातच रितेश भाऊ आपल्याला ट्रेलर मधून कळतंय की प्रत्येकाचा जे चांगले आहेत त्यांचा आदर करता येत आणि जे वाईट आहेत त्यांचा समाचार घेता येत. त्यांनी नक्कीच ते त्या ट्रेलर मधून दाखवून दिलेले. तर मंडळी, असंच रितेश भाऊंनी जाहीर करून की आता महाराष्ट्राचं जे एक लाडका हे आहे की bigg boss Marathi आपण घेऊन आलेलो आहे प्रेक्षकांच्या भेटीसाठी आणि त्यांनी त्याची तारीख जाहीर केलेली आहे. तर अकरा जानेवारी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून रात्री आठ वाजल्यापासून आपल्याला bigg boss Marathi बघायला भेटणार आहे. नक्कीच मंडळी, आपल्याला आठ ते साडेनऊ किंवा आठ ते दहा असे दोन तास बिग बॉसची ही आपल्याला मेजवानी राहणार आहे. आणि नक्कीच बिग बॉसच्या या नवीन म्हणजे सहाव्या सीझनमध्ये कोण कोण स्पर्धक असतील याच्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण या आपल्या चॅनलवरती बिग बॉसच्या संदर्भात किंवा इतर याच्या संदर्भात आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर नक्कीच मंडळी, जानेवारी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस आठ वाजल्यापासून bigg boss मराठीचा सहावा सीझन चालू होतोय आणि तो आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला आपले रितेश भाऊ घेऊन येतात आहेत. नक्कीच खूप सारी तयारी त्यांची चालू झालेली आहे. रितेश भाऊंनी आपल्याला आव्हान करून सांगितलेलं आहे की ह्यावेळेसचा सीझन मी गाजवणार आहे म्हणजे गाजवणार. तर तुम्ही पाहायला विसरू नका. नक्की आपण सगळे वाट बघतोय ती अकरा जानेवारीची, कधी अकरा जानेवारी येते आणि आपला हा bigg boss सीझन सहाचा कधी चालू होतोय, कधी धमाका होतोय हे आपण नक्कीच आपल्याला बघण्यासाठी आपण आतुर आहोत आणि एवढ्याच आतुरतेने आपण वाट बघत आहोत असं. तर मंडळी, हा होता आपला व्हिडिओ की बिग बॉसच्या संदर्भात तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. नवीन कोणी असेल तर वारंवार आपल्याला विनंती करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. धन्यवाद मंडळी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.